थापटी तांडा शिवारात कुलस्वामिनी कला केंद्रावर पोलिसांची कारवाई. नमस्कार, आपण बघत आहात A one C I D News, आवाज जनतेचा. पैठण तालुक्यातील थापटी तांडा कला केंद्रावर सहा जुलै रोजी रात्रीच्या सुमारास अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सरला गाडेकर यांनी पथकासह कुलस्वामिनी कला केंद्राच्या परिसरात सापळा लावून अचानकपणे कला केंद्रावर छापा टाकला असता तेथे नऊ खोल्यामध्ये तेथील महिला पुरुष ग्राहकासोबत साऊंड सिस्टमच्या साह्याने नाचगाणे करत असताना मिळून आल्या. कला केंद्राचे व्यवस्थापक चालक अनंत विठ्ठल माने यांच्याकडे कला केंद्राच्या नृत्याच्या कागदपत्राची परवान्याबाबत मागणी केली असता त्यांच्याकडे कोणताच परवाना आढळून आला नाही. तरी देखील सदरचे कलाकेंद्र चालक हे कायदेशीर असल्याचे सांगत होते. कलाकेंद्र चालक यांनी त्यांच्याकडील कला केंद्र चालवण्यासंदर्भात दस्तावेज आठ जुलै रोजी तपास अधिकारी यांना सादर केले. त्या अनुषंगाने परवाना तसेच इतर कागदपत्राची पडताळणी केली असता त्यामध्ये कुलस्वामिनी कलाकेंद्र चालवण्याबाबत त्याच्याकडे अधिकृत रीतसर असा कोणताही परवाना नसल्याचे चौकशीमध्ये निष्पन्न झाले. परवाना नसताना कलाकेंद्रात साऊंड सिस्टम लावून महिलांसोबत काही लोक नृत्य नाचगाणे करताना आढळून आल्याने कुलस्वामिनी कलाकेंद्राचे चालक व मालक अनंत विठ्ठल माने वय पंचेचाळीस वर्ष, राहणार चापणी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, संगीता बदाम मुसळे वय सदोतीस वर्ष, राहणार वापळे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, दादाराव बदाम मुसळे वय चाळीस वर्ष, राहणार वापळे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर, हल्ली मुक्काम कुलस्वामिनी कलाकेंद्र, गट नंबर सोळा, थापटी तांडा शिवार, तालुका पैठण यांच्या विरुद्ध पोलीस ठाणे पाचोड येथे महाराष्ट्र पोलीस अधिनियम विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.